नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीचा एक नवीन पाठ अभ्यासणार आहोत. पाठाचं नाव आहे मांजरांची दहीहंडी. ही एक छान अशी गोष्ट आहे. तुम्हा सगळ्यांना गोष्टी ऐकायला आवडतात ना? बघूया मग ही गोष्ट. एक होती आजीबाई. तिची एक नात होती. दोघींनाही मांजरांची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे चार मांजरे होती. एकाचे नाव होते बोकोबा, दुसरा होता सोकोबा, तिसरा होता काळोबा आणि चौथा साळोबा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात, मांजरे होती घरात. आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते. ते मांजरांनी पाहिले होते. त्यांना लोणी मिळवायचे होते. उडी मारली तर आवाज होईल आणि सगळा बेत फुकट जाईल. मग बोकोबाने बोलावले सोकोबाला. सोकोबाने हाक मारली काळोबाला आणि साळोबाला. आता बोकोबा, सोकोबा, काळोबा आणि साळोबा सारे जमले. पण लोणी मिळवायचे कसे? सगळे विचार करू लागले. छोटा साळोबा फार हुशार. तो सांगू लागला, बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू. झाले, बेत ठरला. आणि बोकोबावर सोकोबा, सोकोबावर काळोबा, काळोबावर साळोबा अशी दहीहंडी तयार झाली. पलीकडे माधुरी झोपली होती. तिला अचानक जाग आली. तो काय गंमत, समोर मांजरांची दहीहंडी. तिला खूप मजा वाटली. तिने इकडे तिकडे पाहिले, तोच आजी दारात दिसली. माधुरी आनंदाने ओरडली, आजी आजी लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे. मांजरे एकदम घाबरली आणि लोणी टाकून पळून गेली.